सूत्र 127. मोक्षो विषयवैरस्यम बंधो वैषयिको रसः एतावदेव विज्ञानम यथेच्छसि तथा कुरु. विषयांबद्दल अनासक्त होणं हाच मोक्ष आहे. विषयात स्वारस्य हेच बंधन आहे. एवढंच विज्ञान आहे. तुझी जशी इच्छा असेल तसं कर. नाथ सांगतात, माणसाचं मनच त्याच्या बंधनाचं आणि मुक्तीचंही मूळ कारक आणि कारण आहे. हे मनच शरीर आणि बुद्धी यांना कामाला लावतं, अहंकार आणि कर्तेपणाला जन्म देतं. कर्माचे खरे बंध आणि बंधन अहंकार आणि कर्तेपणाच्या भावनेतूनच निर्माण होतं. मनच माणसाला विषयासक्त बनवतं आणि तसंच ठेवतं. मन आणि माया यांची मैत्री विचारूच नका. त्यातही मनावर मायेचा पगडा अधिक दिसतो. ही माया अनेकविध विषयांचे विषय निर्माण करून मनाला त्यात गुंतवून आणि गुंगवून ठेवते. मनही मायेच्या अधीन होऊन विषयासक्त होऊन जातं. ज्ञानाअभावी ते विषयांमध्येच शाश्वत सुखाचा शोध घेत राहतं. मायाजनित सर्व विषय आत्मघातकी आहेत, आत्महत्येला कारणीभूत ठरणारे आहेत हे त्याच्या ध्यानातच येत नाही. असा मायांध विषयासक्त माणूस आत्म्यापासून दूर दूर जाऊ लागतो, मायाजालात फसू लागतो. ही आसक्तीच त्याला बंधनात टाकते. त्या संबंधित कृतीपेक्षा मुळातील आसक्तीच जास्त घातक ठरते. परंतु विषयासक्त माणसाला ह्याचं भान आणि ज्ञान नसतं, त्यामुळे तो स्वतःपासून दूर होत जातो. विषयातील स्वारस्य हेच खरं बंधन आहे आणि ह्या आसक्तीपासून मुक्ती हाच मोक्ष आहे हे त्याच्या ध्यानात येत नाही. खरं तर हे तो ध्यानात घेत नाही. ही निवड ज्याची त्यानंच करायची आहे, त्यात सक्ती कामाची नाही. आधी म्हटल्याप्रमाणे मोक्ष हे प्रत्यक्ष एखादं स्थानक अथवा ठिकाण नाही, ती मनाची निरासक्त स्थिती आहे. ती संसारात राहूनही प्राप्त करता येऊ शकते. विषयांपासून निवृत्ती म्हणजे मोक्ष.
विषयांमधील आसक्तीतून मुक्ती म्हणजे मोक्षप्राप्ती. त्यासाठी शरीरभान सुटून आत्मभान यायला हवं. आपल्या आत्मशक्तीची, चैतन्यशक्तीची जाणीव व्हायला हवी. आत्म्याच्या जवळ येऊ लागलेला माणूस आपोआप शरीर आणि मायेच्या विषयांपासून दूर होऊ लागतो आणि जेव्हा तो पूर्ण दूर होतो तेव्हा त्याला केवल आत्मानंदाची प्राप्ती होते. तो आनंद मायाजनित सुखांप्रमाणे अल्पजीवी नसतो, तो तर शाश्वत चिरंजीव असतो. आपल्याला अल्पजीवी सुख उपभोगायचं आहे का शाश्वत आनंदाला प्राप्त व्हायचं आहे? विषयातच अडकून पडायचं आहे का त्यापासून मुक्त व्हायचं आहे? ह्याची निवड ज्याची त्यानं आपल्या इच्छेनुसार करायची आहे. दुसरी व्यक्ती त्यासाठी काही करू शकत नाही. स्वतः गुरुसुद्धा ज्ञान देईल, परंतु भानावर येण्याचं काम शिष्याला स्वतःलाच करावं लागेल. हा अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मंत्र सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींनी जनकराजाला दिला आहे. माणूस स्वतःच स्वतःचा उद्धार करून मोक्षाला प्राप्त होऊ शकतो. मोक्ष ही देणगी नसून स्वकमाई आहे, हाच संदेश मुनिवर देत आहेत.